शेतकरी बंधू नमस्कार. हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ज्ञांचा सल्ला या कार्यक्रमामध्ये मी श्रीयुत के. जी. कानडे, कृषी हवामानशास्त्र विभाग पुणे आपले स्वागत करतो. आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत मागील आठवड्यातील जिल्हानिहाय पर्जन्यमान, ढगांची सध्याची स्थिती, तसेच पुढील 5 दिवसांसाठी हवामानाचा अंदाज व इशारा आणि पुढील 2 आठवड्यांसाठी विभागवार तसेच जिल्हावार पावसाचा अंदाज आणि जुलै महिन्यातील राज्यातील पावसाचा अंदाज आणि त्याचबरोबर हवामान आधारित कृषी तज्ज्ञांचा सल्ला. सुरुवातीला आपण पाहणार आहोत मागील आठवड्यातील 2 जुलै रोजी संपलेल्या आठवड्यातील पर्जन्यमान. यामध्ये विदर्भातील सर्व जिल्ह्यामध्ये सरासरी एवढा किंवा सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला असून हिंगोलीमध्ये सरासरी एवढा. तर मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक, तर पुणे आणि सांगली या जिल्ह्यामध्ये सरासरी एवढा पाऊस झालेला असून कोकणातील पालघर या जिल्ह्यातील सरासरी एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. ज्या ठिकाणी पिवळा आणि लाल रंग दाखवला ह्या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झालेला आहे. इन्सॅट 3D उपग्रहातून उपलब्ध छायाचित्राचा विचार केला तर आपल्याला maharashtra व कर्नाटक किनारपट्टी लगत एक द्रोणीय स्थिती दिसत असून दुसरी एक द्रोणीय स्थिती उत्तर गुजरातपासून तर पश्चिम बंगालपर्यंत एक द्रोणीय स्थिती दिसत असून या प्रभावामुळे राज्यातील पुढील 5 दिवसामध्ये राज्यात अनेक ठिकाणी पाऊस अपेक्षित आहे. पुढील 5 दिवसांसाठी हवामानाचा अंदाज पाहिला तर 4 जुलै रोजी कोकण व विदर्भामध्ये बहुतांश ठिकाणी, दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी, उत्तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. 5 जुलै रोजी कोकण किनारपट्टी विदर्भात बहुतांश ठिकाणी, दक्षिण मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी तर उत्तर मध्य maharashtra व मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. यानंतर 6 जुलै रोजी कोकण किनारपट्टी, उत्तर मध्य maharashtra व विदर्भात बहुतांश ठिकाणी तर दक्षिण मध्य maharashtra व मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर 7 जुलै रोजी कोकण किनारपट्टी व विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य maharashtra व मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक 8 जुलै रोजी कोकण किनारपट्टी व विदर्भात बहुतांश ठिकाणी तर दक्षिण मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आणि उत्तर मध्य maharashtra व मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता आपण पाहणार आहोत हवामानाचा इशारा. दिनांक 4 जुलै रोजी कोकण किनारपट्टी तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाट क्षेत्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता असून पालघर तसेच विदर्भातील गडचिरोली, भंडारा या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर 5 जुलै रोजी कोकण किनारपट्टी व मध्य महाराष्ट्रातील घाट क्षेत्रामध्ये तसेच विदर्भातील भंडारा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची, जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यानंतर दिनांक 6 जुलै रोजी पुणे घाट क्षेत्रामध्ये काही ठिकाणी जोरदार ते अति जोरदार ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर घाट क्षेत्रामध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठाणे, पालघर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, वर्धा, वाशिम या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. 7 जुलै रोजी पुणे घाट क्षेत्रामध्ये व सातारा घाट क्षेत्रामध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार तर तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड, नाशिक घाट क्षेत्र, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता असून पालघर, ठाणे आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर धुळे, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर, सातारा, बुलढाणा, चंद्रपूर, नागपूर या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दिनांक 8 जुलै रोजी रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा, सातारा घाट व गोंदिया या दोन जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार, तर रायगड, सिंधुदुर्ग, पुणे व कोल्हापूर घाट क्षेत्रामध्ये काही ठिकाणी जोरदार पर्जन्यवृष्टी होण्याची शक्यता असून भंडारा व नागपूर या दोन जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पर्जन्यवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढील 2 आठवड्यातील विभागवार पर्जन्यमानाचा जर विचार केला तर राज्यातील चारही विभागामध्ये कोकण, मध्य maharashtra, मराठवाडा तसेच विदर्भामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस अपेक्षित असून त्यापुढील आठवड्यामध्ये पावसाचा जोर काहीसा कमी होऊन कोकण, मराठवाडा, विदर्भात या तीन विभागामध्ये सरासरी एवढा तर मध्य महाराष्ट्रात सरासरीपेक्षा कमी पाऊस अपेक्षित आहे. यानंतर आपण जिल्हावार जर पावसाचा विचार केला तर 4 जुलै ते 10 जुलै या आठवड्यामध्ये कोकण किनारपट्टीला 40 ते 70 mm प्रत्येक दिवशी पाऊस अपेक्षित असून उर्वरित कोकण भाग व मध्य महाराष्ट्राचा पश्चिम घाट क्षेत्र आणि विदर्भातील पूर्व भागामध्ये प्रत्येक दिवशी 20 ते 40 मिलीमीटर पाऊस अपेक्षित असून ज्या ठिकाणी गडद हिरवा रंग दाखवला आहे त्या ठिकाणी प्रत्येक दिवशी 10 ते 20 मिलीमीटर पाऊस अपेक्षित असून मराठवाड्यातील दक्षिणेकडील भाग तसेच सोलापूर आणि सांगलीकडच्या काही भागामध्ये प्रत्येक दिवशी 5 ते 10 मीटर पाऊस अपेक्षित आहे. यानंतर 11 जुलै ते 17 जुलै या आठवड्यातील जर पर्जन्यमानाचा विचार केला तर कोकण किनारपट्टीच्या काही भागामध्ये प्रत्येक दिवशी 20 ते 40 मीटर पाऊस अपेक्षित असून जिथे गडद रंग दाखवलेला आहे त्यामध्ये कोकणचा काही भाग व पश्चिम महाराष्ट्राचा घाट क्षेत्र आणि पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये प्रत्येक दिवशी 10 ते 20 मीटर पाऊस अपेक्षित असून जिथे गडद हिरवा रंग दाखवला आहे त्या ठिकाणी प्रत्येक दिवशी 5 ते 10 मीटर पाऊस अपेक्षित असून अहमदनगर, पुणेकडचा पूर्वेकडील भाग तसेच मराठवाड्यातील बीड आणि धाराशिव तसेच मध्य महाराष्ट्रातील सोलापूर आणि सांगलीच्या काही भागामध्ये प्रत्येक दिवशी 1 ते 5 मीटर पाऊस अपेक्षित आहे. यानंतर आपण पाहणार आहोत जुलै महिन्यासाठी राज्यातील पावसाचे पर्जन्यमान. महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर संपूर्ण जुलै महिन्यामध्ये राज्यातील अनेक भागामध्ये सर्वदूर चांगला पाऊस अपेक्षित आहे. यानंतर आपण पाहणार आहोत विभागवार कृषी सल्ला. यामध्ये सुरुवातीला पाहूया कोकण विभागामध्ये पुढील 5 दिवसामध्ये बहुतेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे भात व नाचणी, रोपवाटिका, भाजीपाला व फळबागामधील तसेच भुईमुग पिकातून अतिरिक्त पाण्याचा निचरा करण्यासाठी पुरेशी व्यवस्था करावी. सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी व रायगड जिल्ह्यामध्ये भात रोपांची पुनर्लागवड पावसाचा जोर कमी झाल्यावर करावी. ज्या ठिकाणी नाचणीची पेरणी होऊन 15 दिवसांचा कालावधी झाला आहे अशा ठिकाणी पावसाचा जोर कमी झाल्यावर उघडी पाहून प्रति गुंठा क्षेत्रास 1 किलोग्राम युरिया खताचा दुसरा हप्ता द्यावा. यानंतर कोल्हापूर, सातारा व पुणे जिल्ह्याच्या घाट क्षेत्रामध्ये भात व नाचणी रोपवाटिका, भाजीपाला व फळबागामधील अतिरिक्त पाण्याचा निचरा करावा. पूर्व भागामध्ये मका, बाजरी, सोयाबीन, भुईमूग, मूग इत्यादी पिकांची पेरणी पावसाची उघडी पाहून सुरू ठेवावी. पुणे व जळगाव जिल्ह्यामध्ये सोयाबीन, तूर, मका, मूग, उडीद या पिकांची पेरणी वापसा स्थिती असताना करावी. नंदुरबार जिल्ह्यामध्ये खरीप कापूस, सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी, तूर, मका, सूर्यफूल व भुईमूग या पिकांची पेरणी जमिनीत वापसा असताना करावी. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड व हिंगोली या जिल्ह्यामध्ये ज्या तालुक्यामध्ये पेरणीयोग्य पाऊस झालेला आहे म्हणजेच 75 ते 100 मीटर पाऊस झालेला आहे त्या ठिकाणी वापसा असताना खरीप तूर, मूग, उडीद, सोयाबीन, कापूस आणि मका पिकांची पेरणी करण्यास हरकत नाही. अगोदर पेरणी केलेल्या तूर, मूग, उडीद, कापूस आणि मका पिकामध्ये पाण्याचा ताण बसत असल्यास उपलब्धतेनुसार सूक्ष्म सिंचन पद्धतीने पाणी द्यावे. पेरणी केलेल्या पिकामध्ये आंतरमशागतीचे कामे करून पीक तणविरहित ठेवावे. पूर्व विदर्भामध्ये भात नर्सरी, भाजीपाला, रोपवाटिका व फळबागामधून अतिरिक्त पाण्याचा निचरा करण्यासाठी पुरेशी व्यवस्था करावी. पश्चिम विदर्भामध्ये जमिनीत वापसा असताना सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, मका, तीळ इत्यादी खरीप पिकांची पेरणी वापसाची उघडी पाहून करावी. 4 ते 6 आठवडे वयाच्या मिरची व वांगी रोपांची पुनर्लागवड वापसा अवस्थेत करावी. पूर्व विदर्भामध्ये जमिनीत वापसा असताना खरीप भाताची रोपवाटिकेतील पेरणी तसेच सोयाबीन, कापूस, तूर इत्यादी खरीप पिकांची पेरणी सुरू ठेवावी. धन्यवाद.